भाऊ, आज मुंबई सीपींची भेट घेतली होती, काय नेमकी तक्रार तुम्ही केली आहे?
आज मराठी एक्सप्रेस नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, ज्याने मराठा आरक्षणासंदर्भात मी केलेलं वक्तव्य ज्या पद्धतीनं ट्विस्ट केलं आणि ज्यावर जरांगेंनी 28 तारखेला मुंबईतल्या एका आमदाराला पळवून लावलं अशा प्रकारचं शिक्कामोर्तब केलं, त्या फेक नॅरेटिव्हचा पर्दाफाश आज मी या ठिकाणी आयुक्तांना भेटून केला. मुंबईचे पोलीस आयुक्त यांना त्या ठिकाणी मराठी एक्सप्रेस या चॅनेलवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी केली. खरं म्हणजे 30 जूनला समतानगरला त्या ठिकाणी एक महिलांनी पाण्यासाठी हा त्या ठिकाणी मोर्चा काढला 30 जून, आणि त्यानंतर ऍक्च्युली मी वक्तव्य केलं 17 जुलैला, परंतु त्या ठिकाणी मी वक्तव्य केलं 17 जुलैला आणि 30 जूनचा फोटो त्या ठिकाणी दाखवून दरेकरांची मराठा आरक्षणावर संताप व्यक्त करून हकालपट्टी केली अशा प्रकारचं फेक त्या ठिकाणी या मराठी एक्सप्रेस नावाच्या या ठिकाणी चॅनलनं केलं, तिथला संपादक किंवा पत्रकारांनी केलं. आणि यावर 28 जुलैला जरांगेंनी त्याचा पुनरुच्चार केला की अशा प्रकारे मुंबईतल्या आमदाराला हकललं गेलं. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये. फेक नेरेटिव्हच्या माध्यमातून आम्ही काही करू शकतो, समाजाला गुमराह करू शकतो, अशा प्रकारचा समज जो होता तो आज पुराव्यासहित मुंबईच्या पोलीस आयुक्तांना त्या ठिकाणी दिला. आणि मी म्हणजे मराठा समाज, माझा अपमान तो मराठा समाजाचा अपमान, मला काय बोललं तर मराठा समाजाचा संताप, तर आता हा मराठा समाजाचा संताप होता का? दुसरीकडचा फोटो दाखवून 17 दिवसापूर्वीचा मराठा समाजाचा संताप म्हणून बेगडं खोटं चित्र त्या मराठी एक्सप्रेसच्या माध्यमातून निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. ते पोल आज उघडं करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि हा तर एक पर्दाफाश आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या टप्प्याटप्प्यानं की वस्तुस्थिती आणि फेक नॅरेटिव्ह कशा पद्धतीनं मॅनिप्युलेशन केलं जातं हे त्या ठिकाणी समाजासमोर आणि महाराष्ट्रातील जनतेसमोर निश्चितपणे आणलं जाईल. आज आयुक्तांशी या विषयावर मी क्रोनॉलॉजी समजून सांगितलं, घटनाक्रम त्या ठिकाणी सांगितले आणि कशा पद्धतीनं समाजात अशा खोट्या फेक नॅरेटिव्ह मधना संभ्रमाचं वातावरण करून जातीय तेढ कशी वाढू शकते हे त्यांच्या निदर्शनास आणलं. कारण हा प्रश्न त्या ठिकाणी माझं नाव बदनाम करणं, प्रतिमा मलिन करणं एवढ्यापुरता सीमित नाही. अशा प्रकारांमुळे त्या ठिकाणी वातावरण खराब होतं, समाजामध्ये त्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो आणि महाराष्ट्रातलं सामाजिक सलोखा त्या ठिकाणी बिघडला जाऊ शकतो. आणि म्हणून अशा प्रकारचं मॅनिप्युलेशन म्हणजे SMS करणार, कोण धमकी देणार, फोन करणार तो त्या ठिकाणी धमकी देणार, कोण सांगणार त्या ठिकाणी हात उगारायचे, कानाखाली उगारायचे, म्हणजे काय मोगलाई लागले का महाराष्ट्रामध्ये? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी विचार स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक जण आपला विचार आणि आपला भावना त्या ठिकाणी मांडू शकतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मी आयुक्तांना सांगितल्या. गुन्हा दाखल करून संबंधिताला अटक करावं व या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून ज्याचा ज्याचा या सर्व कॉन्स्पिरसीमध्ये हात आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची मी मागणी या ठिकाणी आयुक्तांकडे केले आणि पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी कारवाई करण्याचं आश्वासन मला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
शरद पवारांनी एक महत्वाचं विधान केलं की महाराष्ट्राची राजधानी मणिपूरच्या दिशेने आहे, महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरलेली आहे. काय सांगाल तुम्ही? दंगल घडू शकते असं
नाही, मला वाटतं महाराष्ट्रातलं वातावरण या आंदोलनाच्या निमित्तानं ओबीसी असेल, मराठा असेल, निश्चितपणे त्या ठिकाणी धगधगता आहे आणि याकरिता केवळ बोलून चालणार नाही, केवळ सत्ताधारी पक्षाची जबाबदारी नाही, तर सर्व पक्षांनी एकत्रितपणे हे धगधगचं वातावरण शांत करण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं पवार साहेबांनी सुद्धा या राज्याचं 4 वेळा मुख्यमंत्री पद भूषवलंय, सरकार पाहिलेत, सरकार चालवलेत आणि त्यांनी पुढाकार घेऊन मणिपूरसारखं वातावरण होऊ नये याची सर्व मिळून काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
पवारांना प्रकाश आंबेडकर सुद्धा बोललेले आहेत की चोराच्या उलट्या बोंब्या अशी भूमिका एकंदरीत शरद पवारांची दिसते. जरांगेंबाबत काय भूमिका ही शरद पवारांनी स्पष्ट करावी असंही आंबेडकर म्हणाले.
एवढं गोंधळाचं वातावरण आहे की चोर कोण आणि साव कोण हेच कळायला त्या ठिकाणी मार्ग नाही. प्रत्येक जण दाखवायची भूमिका वेगळी, कृतीची भूमिका वेगळी, सल्ल्याची भूमिका वेगळी, अंमलबजावणी करण्यासाठी सहभाग घ्यायचा नाही ती भूमिका वेगळी. आणि त्यामुळं मला वाटतं की सर्वांनी एकत्रितपणे या ठिकाणी या विषयावर तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे, जे मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, या सगळ्यांचा सन्मान ठेवत कुणाच्याही हक्कावर गदा न येता हा विषय हाताळण्याची आवश्यकता आहे.
भाऊ, अनिल देशमुखांनी पुन्हा एकदा आज पत्रकार परिषद घेतली. त्यांनी समित कदम याचा फोटो जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांच्या सोबतचा दाखवला. ते अजूनही म्हणतात की समित कदम जो आहे तो ॲफिडेव्हिट घेऊनच आला होता आणि मला त्यावरती सह्या करायला लावल्या होत्या.
नाही, मला वाटतं त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी द्यावेत ना. समित कदमनी यावर स्टेटमेंट दिलेली आहे आणि फोटो तर आपल्याकडे माहित आहे, कोणी येतं फोटो काढतो, फोटो काढला म्हणजे त्या ठिकाणी तो त्यांचा घनिष्ठ आहे आणि त्याला जबाबदारी दिले असं काही शिक्कामोर्तब करण्याचं कारण नाहीये. आता त्यांच्याकडे काय आहे, केवळ ते पेनड्राईव्हच नाचवतायत रोज. वस्तुस्थिती काय आहे हे त्यांनी पुराव्यानिशी संबंधित यंत्रणांना सांगावं ना.
नगरसेवक, साधा नगरसेवक असताना सुद्धा त्यांना वायप्लसची सुरक्षा का पुरवली, असा सुद्धा सवाल आता संजय राऊत त्याचसोबत.
देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा
या राज्यामध्ये नगरसेवक नसणारे, आमदार नसणारे असे अनेक लोक आहेत की ज्यांना राज्य सरकारने सुरक्षा पुरवलेली आहे. सुरक्षा गृहमंत्री देत नसतो, सुरक्षा देण्यासंदर्भात त्या ठिकाणी समित्या आहेत आणि त्या समित्या रिव्ह्यू घेऊन त्या ठिकाणी सुरक्षेचा निर्णय घेतला जातो. आणि त्याच्यामुळे केवळ समित कदम नाही, अशा अनेक आवश्यक असणाऱ्या लोकांना सुरक्षा पुरवली जाते, त्याचप्रमाणे त्यांना दिली असणार.
भाऊ,
संजय राऊतांनी असं देखील म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये सुरक्षा वाऱ्यावर वाटली जाते, सुरक्षिततेला कोणतेही निकष तपासले जात नाही.
गृहमंत्र्यांवर
नाही, मला वाटतं संजय राऊतांना सुरक्षा पाहिजे, ती त्यांना मिळत नाही म्हणून कदाचित पोटदुखीतनं किंवा तशा प्रकारच्या भूमिकेतनं संजय राऊतांचं वक्तव्य ते आलं असावं. आणि सुरक्षा ही त्या ठिकाणी गृह विभागाच्या समित्या आहेत, त्या त्या स्तरावर निर्णय घेत असतात, गृहमंत्री सुरक्षा देत नसतो.
भाऊ,
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणातले खलनायक आहेत असं संजय राऊत.
नाही, मला वाटतं हा विरोधी पक्षाचा अजेंडा सेट करण्याचा प्रयत्न आहे.
कारण पुन्हा एकदा देवेंद्रजींची प्रतिमा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये चांगली त्या ठिकाणी उभारून येत असल्याचं दिसतंय. पुन्हा महाराष्ट्रातील जनता देवेंद्रजींना त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचा लोकप्रिय नेता म्हणून पाहायला लागले आणि त्याच्यामुळे त्यांना खलनायक बनवण्याचा जो त्या काही अजेंडा आहे तो सक्सेस होत नाही असं दिसतं. कारण आरक्षणाच्या बाबतीत असेल, इतर विषयात बाबतीत असेल, आज लोकांच्या मनामध्ये देवेंद्रजींच्या विषयी जी काही खोटी प्रतिमा उभा करण्याचा प्रयत्न होता तो धुवून निघाला आहे आणि मग आपला अजेंडा यशस्वी होत नाही, म्हणून पुन्हा पुन्हा देवेंद्रजी खलनायक कसे आहेत असं केविलवानं चित्र उभं करण्याचा प्रयत्न आहे, परंतु तो यशस्वी होणार नाही. आपलं फेक नॅरेटिव्ह, आपला अजेंडा आता लोक त्या ठिकाणी धुवून काढतील.
भाऊ, देवेंद्र फडणवीस यांनी 24 तारखेला असं म्हटलं होतं की अनिल देशमुख जर असं वारंवार आरोप करत असतील तर त्यांच्या सुद्धा काही गोष्टी माझ्याकडे आहेत, त्या मी बाहेर काढेन. अनिल देशमुखांनी जवळजवळ 4 वेळा आता आरोप केले, कुठेतरी ही वेळ आली आहे का आता या सगळं बाहेर काढण्याची?
नाही, मला वाटतं देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते गृहमंत्री आहेत, ते बेजबाबदार बोलत नाहीत, कधी ते बोललेले नाहीत आणि त्याच्यामुळे अनिल देशमुख जर वारंवार खोट्या पद्धतीनं त्या ठिकाणी हुलकावण्या देत असेल तर शेवटी त्यांनाही या संदर्भामध्ये भूमिका घ्यावी लागेल, त्या अर्थानं त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे किंवा असावं.
पार्थ पवार आणि आदित्य ठाकरे यांना सुद्धा फसवण्याचा.
वारंवार हे अशा पद्धतीने दिसून येते का देवेंद्र फडणवीसांनाच मराठा आरक्षण असेल किंवा आता अनिल देशमुखांचं प्रकरण असेल,
काय
देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जातं?
देवेंद्रजींना मराठा आरक्षणात टार्गेट करण्याचा प्रयत्न होता, आम्ही तो हाणून पाडला. कारण आजही माझा प्रश्न आहे, आम्ही मराठा समाजाच्या बाजूने आहोत, आंदोलकांच्या बाजूने आहोत, परंतु आपलं आंदोलन राजकारणासाठी वापरलं जाऊ नये एवढीच माफक अपेक्षा आमची होती. देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्याचं कारण काय? देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं, कोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात नाकारलं नाही. उद्धवजी ठाकरे साहेबांना त्या ठिकाणी ते आरक्षण टिकवता आलं नाही, त्यांना कोण काय त्या ठिकाणी बोलत नाही. पवार साहेब 4-4 वेळा मुख्यमंत्री होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सरकार होती, त्यांना कोण काय बोलत नाही. आणि केवळ देवेंद्र फडणवीसच या सगळ्या गोष्टीतले करते धरते आहेत, अशा प्रकारचं जे खोटं चित्र उभं करण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही हाणून पाडला आणि ते आता खरं होऊ लागले की आज राजकारणात त्या ठिकाणी जास्त इंटरेस्ट दिसतोय. किती जागा लढवायच्या, कोणाला पाडायच्या, कोणाला निवडून आणायचं, पाडापाडी करण्यात मजा येते. म्हणजे तुम्ही मराठा समाजाच्या भावनांवर त्या ठिकाणी मजाक लुटताय की काय? त्यामुळे तुमचा आरक्षणाचा विषय असेल किंवा मराठा समाजाच्या प्रश्नांचा फोकस बदललाय. आज मराठा समाजाला आरक्षण दिलंय, 10% आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारने घेतली. ज्या सरकारी भरत्या झाल्या त्या भरत्यांमध्ये 10% आरक्षण मुलं आज त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं गेलेत. इतर जे विषय आहेत त्याला सकारात्मक सरकारची भूमिका आहे. मग सगळं सरकार सकारात्मक असताना राज्याचे मुख्यमंत्री काल परवा बोलले की स्वतःच्या राजकीय लाभासाठी समाजाला वेठीस कशासाठी धरताय? आणि त्याच्यामुळे मला वाटतं समाजाला वेठीस धरलं जाऊ नये, समाजांच्या भावनांचा खेळ होऊ नये. मराठा समाज त्या ठिकाणी आम्ही प्रश्नांसोबत आहोत, मराठा समाजासोबत आहोत. राजकारण झालं तर त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक गोष्टीचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ समित कदम असे म्हणतायत की अनिल देशमुख यांना मदत जी आहे ती हवी होती आणि त्यासाठीच मी गेलो होतो. त्यांनी म्हटलं की अमित शहा आणि फडणवीस यांच्याकडून अनिल देशमुखांनाच मदत हवी होती म्हणून मी त्या ठिकाणी गेलो होतो असं त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे मग असा प्रश्न उपस्थित केला गेला की मग त्यांना वाय सुरक्षा दर्जा का दिला?
नाही, तुम्ही एकमेकाशी गोष्टी कनेक्ट करू नका. आता जर त्या ठिकाणी अनिल देशमुखांनी हा विषय आणला नसता तर तुम्ही वाय सुरक्षेचा प्रश्न निर्माण केला असता का? त्याच्यामुळं समित कदम यांनी याविषयी सांगितलं की त्यांनी बोलावलं होतं, त्यांनी त्या ठिकाणी मदतीची अपेक्षा व्यक्त केली होती, विनंती केली होती. त्याचा आणि वाय सुरक्षेचा काय संबंध आहे? अर्थार्थी संबंध नाही. परंतु यांना फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी सगळी स्टोरी त्या ठिकाणी क्रिएट करायची हा त्यांचा फंडा झालाय, ती त्यांची कार्यपद्धती झाली. ते आता मार्केटमध्ये नवीन आयटम घेऊन आलेत.
मी जर त्यांच्या दबावाला sir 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 मी जर त्यांच्या
Bachchu Kadu आहेत, ते आपले उमेदवार आहेत, ते उभे करणार आहेत, कसं बघता या सगळ्याकडे?
लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे, आघाडी करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं 288 जागा लढवण्याचा बच्चू कडू यांनाही अधिकार आहे. परंतु मला वाटतं बच्चू कडू महायुतीला सोडून त्या ठिकाणी वेगळ्या निवडणुका लढवतील असं मला व्यक्तिशः वाटत नाही.
सर, लाडक्या बहीण योजनेवरतून येवल्यामध्ये आता महिलांनी रस्त्याची मागणी केली, आम्हाला लाडकी बहिणीचे पैसे नको, गावात रस्ता द्या. तर शेखर निकम यांच्या समोर सुद्धा कोकणामध्ये मागणी करण्यात आली की सिलेंडर आम्हाला स्वस्त करून द्या या योजनेत.
मला वाटतं जेव्हा कोट्यावधी महिला या योजनेला प्रतिसाद देतात त्यावेळेला एखाद दुसरा प्रसंग झाला तर तो वाजवून ती म्हणजे महाराष्ट्रातल्या कोट्यावध्या लाडक्या बहिणींची भावना आहे असं काय मानायचं कारण नाही. त्यांचे जे काही विषय असतील त्यातही सरकार लक्ष घालेल, सॉर्ट आउट करेल. म्हणून लाडकी बहीण नको योजना असं काय मानायचं कारण नाही, त्याला विकृतपणा म्हणतात.
धन्यवाद.
मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा खड्डे पडल्याचं पाहायला मिळत आहे. आपण रस्ते जे आहेत सिमेंटचे करतोय, मात्र पावसाळ्यामधलं जे वातावरण आहे ते मागच्या वर्षी होतं तसंच पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. कशा प्रकारे बघताय?
मला वाटतं आवश्यकतेपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे थोडं पाणी साचण्याचं प्रमाण झालंय, खरं आहे. परंतु आपण बघाल मुंबईचं रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण ज्या गतीनं वेगानं त्या ठिकाणी होतंय त्यामुळं आज बऱ्याच ठिकाणी खड्डे पडले नाहीत. परंतु काही ठिकाणी जो सखल भाग आहे, जे नेहमीच्या जागा आहेत तिथे पाणी साचलं, परंतु तिथे पाणी पंपिंगच्या माध्यमातून तात्काळ उचललं गेलं. आता काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे खड्डे झाले असतील तर ते खड्डे त्या ठिकाणी बुजवण्याचं काम सुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिलेत. स्वतः मुंबईच्या सगळ्या या होणाऱ्या व्यवस्थेवर ते लक्ष ठेवून आहेत.
हो, बच्चू कडूंनी अल्टिमेटम दिलेला आहे, 9 तारखेला आम्ही आमची ताकद दाखवून देऊ महायुतीला. काय सांगाल?
नाही, ठीक आहे ना, आपण 9 तारखेपर्यंत वाट बघूया. 9 तारखेपर्यंत आपण वेट करूया. 9 तारखेनंतर यावर आपण भाष्य करू.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.